असं सांगू मी तुम्हाला, खूप वाईट वाटतंय हो.
ते मोत्यासारखे शब्द हे कानात ऐकण्यासारखे. अरे वा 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 राणी वा. खरोखर आम्ही म्हातारे नाही असं वाटतं बाबा. अरे वा, अरे वा.
एकच ठाई, म्हणा एकच ठाई.
वा राणी सरकार, आपली सुहागरात आणि त्यावेळीचे ते शब्द अजून तुमच्या म्हणजे मुखात फिरताय. अरे किती भाग्यवान आहे मी.
म्हणून महाराज, म्हणूनच म्हणते, तुम्ही आजारी जसा पडलात तसं आमच्या जीवाला दास्ती लागली, कधी तुम्हाला बरे वाटेल असं आमच्या जीवाला वाटत आहे.
पण बरोबर आहे ना राणी सरकार?
बोला.
दान धर्म केला तुम्हाला माहीतच आहे, पण मला एक चिंता आहे, ती म्हणजे माझ्या आरोग्याविषयी. अरे हे पुढचं सुख पाहिजे की नाही, हे माझ्या नशिबात आहे की नाही? खरोखर राणी सरकार, आपली दोन मुलं आहेत
नाही नाही, असं नाही नाही, असं बोलू नका महाराज, तुम्हाला बरे वाटेल. पण हो, आता काय माहिती का
असं ना? राणी सरकार, माझं मन चुकवत नाही. तेव्हा राणी सरकार प्रत्येक वेळी तुम्हाला आधार देता, तुमचे शब्द ऐकण्यासाठी म्हणून तुम्हाला बोल, किती प्रेमाने मला सांगता, त्यामुळे मला थोडासा आधार वाटतो ना.
महाराज? महाराज, मी तुम्हाला आधार देणार नाही मग देणार कोण?
बोला.
पण हो, तुम्हाला एक गोष्ट बोलायची आहे.
हो ना, बरोबर. काय ते?
आपली दोन मुलं आहेत, ते अजून थोडं शिक्षण घेतात आणि आपले भाऊजी पण आहेत.
हो आहेत ना. हो.
आपल्या दोन मुलांनी बोलून घ्या, त्यासनी हे दोन गोष्टी समजून सांगा.
राणी सरकार.
एवढंच काय, आपले भाऊजी आहेत त्यांनाही बोलून घ्या.
हा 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 चालेल, तो लहान आहे, सांगेल.
काय माहितीये, आता तुम्ही थकले आहात, आता राज दरबार थोडा का होईना तिने चालवला पाहिजे.
हो, अगदी बरोबर आहे.
देश
हा हा भार त्यांच्यावर मी सोपवणारच आहे, पण तुम्हाला माहित नाही राणी सरकार, रोज 10 वाजता मला ते भेटा येतातच.
होय ना, पण मी काय सांगते त्यासनी समजून सांगा.
हा. चालेल, या आशीर्वाद आहे माझा. पहारेकरी.
राजाला राजाला फरक पडला का नाही?
हा नाही, ते औषधच तसं आहे रे.
हा.
अरे ती माझी अर्धांगी आहे.
ते जी
काय कधी झालं?
त्याने झालं लकवा.
अर्धा
तू म्हणला का? तू म्हणला अर्धांगी.
अर्धांगी म्हणजे अर्थ काय केला? अरे माझी धर्मपत्नी आहे ते.
आता तुम्हीच म्हटला अर्धांगी काय म्हटला की
काय म्हणलो?
अरे अर्धांगी म्हणजे धर्मपत्नी आणि धर्मपत्नी म्हणजे सरकारी दवाखाना.
हा शाबास.
हा, मला माहित आहे.
सरकारी दवाखाना कुणी बी कुणी पण जावं.
जायचा नालायक सरकारी दवाखान्यात तुला माहित आहे का
अरे कुणाला माहित आहे हे?
नालायक बोलता बोलता.
काय? मग जाऊ दे, असू दे, मुले याच टाइम झालाय.
हा,
बसा.
माझ्या परवानगीशिवाय पाठवायचं नाही आतमध्ये.
नाही नाही बसा.
नाही नाही, बस आहे बस.
मुलाची कशाला परवानगी लागत्या?
अरे तसं नसतं तर हा दरबार आहे, नेम आहे.
अरे कोण बी सांगत मुलगा आहे म्हणून.
बसा, आपल्याला काय माहित नाही का आपल्या अंगा खांद्यावर खेळले ते.
तसं नव्हती.
बसा, याच टाइम झाले.
तू इथं बस. नो, तुम्ही इथं बसा, इथं बस.
इथं बस बोलता बोलता.
आला गाड्या खाऊन या.
पहारेकरी, आत बाबासाहेब आहेत,
मग आत राक्षस कोणला आहे? मग आत राक्षस बस. मग ही विचारण्याची पद्धत झाली का? आत बाबासाहेब आहेत का म्हणजे?
बाहेर असतात, त्यांची वरचेवर तब्येत बिघडलेली असते, म्हणून आम्ही विचारलं आज सिंहासनावरती विराजमान झालेले बाबासाहेब आहेत का?
हा ते आणलं आहेत की.
त्यांना जाऊन सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय, आत येण्याची परवानगी मागतात.
काय
बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय, आत येण्याची परवानगी मागतात. ताबडतोब.
लय मोठा घोळा आहे. जाऊन सांगतो काय घेणार मला छव कुत्र्या कान उभं तुकडा टाकल्याशिवाय साखळीला वड द्याच का? बाहेर युवराज महाराज आले. थांब, बरोबर आहे. ए राजाराम,
राजाराम कोण आहे?
हे असा घोळ होतोय बघा. काय झाले, त्यांनी सांगायचे ध्यानात ठेवण्याच्या नादात महाराज म्हणाले ते राजारामच म्हटलं.
मग राजाराम कोण आहे?
ते राजाराम आमचा गावाला आहे, गुराचा दलाल आहे, चांगला आहे बिचारा.
तिकडे काय काम आहे का त्याचं?
ते ध्यानात आलं माझ्या. महाराज म्हणाले ते राजाराम म्हणले, इकडे घे हो.
अरे
ते खाऊन आला की
खाऊन खाऊ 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 ना, कोण कोण खाऊ द्या.
आव ते हे हो युवराज महाराज आले, त्यांनी सांगितलंय.
काय सांगितलं?
आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा.
शाबास, हा, निरोप आहे.
हा हा, त्यांचं काय अंग बाहेर आलंय वाटतं. हा त्यांनी
तुम्ही काय करणार आहे तिथं?
हा मग त्यांनी मला सांगायचं कशाला?
आता विचारा.
अरे काय म्हणलं बरं का, माझाच काहीतरी घोळ झालाय. काय झालंय, काय म्हणलं?
काय रे, काय निरोप दिला?
हा त्यांनी तुम्ही सांगितले का नाही? काय म्हणलं आता?
बाबासाहेबांना जाऊन सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय म्हणून.
त्यांनी सांगितले तिथं थांबून अंग बाहेर आल्यावर अंगठ्यानं वर जात.
आगमन या शब्दाचा अर्थ समजतो का?
म्हणजे
आम्ही बाहेर आलो, आत येण्याची परवानगी हवी आहे.
मग ह्या अंगावर नाही गेलं काय म्हणतात? सरळ सांगायचं आत आलोय परवानगी पाहिजे.
आपण दरबारमध्ये आहोत याचं भान आहे का?
हसून काय करता येतं? भान असतं म्हणजे हे कापड काढून इथं थांबवलं असतो का?
म्हणजे म्हणजे वशिल्याची भरती दिसते की मला
विचारा बाला. हो विचारा युवराज महाराजांना. जातो सांगतो काय गेलं आपल्याला.
नाही, तुमचा दोष नाहीये.
मग आमच्या आईबाचा
करेक्ट.
काय राजे सांगतो सांगतो जावा आता कशाला काय आता का सांग आधी तू म्हणते.
तुझ्या गुरावाचा गडी आहे मी.
अहो ती म्हणायला लागला मी जा आमचा बाला मला सांगतो आमच्या म्हणून म्हणते आत यायला लागले जबरदस्ती.
हा दरबार आहे, इथली भाषा व्यवस्थित वापरायची.
होय, मग आता एवढं कळत नाही का आम्हाला? ती मला तशी ताप द्यायला लागली ती.
जाऊन जाऊन सरळ विचारा.
ए या हो, ए या, ए मार खाऊन बुळगवायची बारी आली, जावा तुम्ही.
चला पाठीमागं.
अरे काय जरा ढिलेच पडले तर काय झाले?
का रे?
काय जरा ढिले पडले तर म्हणलं
काय म्हणलास?
नाही, जरा ढिलेच पडले जा तुम्ही.
का तुला काय टेन्शन माझं?
टेन्शन नाही होत नाही ते कसं आहे माहित आहे का, ती पडून पडून असं होतंय.
काय कसं आहे माहितीये का?
हा
काय पडून पडून
हा हिंदीत थांबा थांबा, वाईट वाटून घेऊ नका.
काय बोलतोस तू?
काय होत आहे हो का, वाचनाला हिंदीत काय म्हणते ती? मग तीच म्हणतो तर का नाही मी? हा ती मास्तर देतात ना शाळेत गरवार पाठ.
काय
अहो ती देतेच घेत वाचायला देते त्या. थांबा हा करा.
ग्रहपाठ असतो तो,
हे तेच मला म्हणा येईना.
म्हणून तुमचं शिक्षण कमी असल्यामुळे भाषण चुकतंय.
शिक्षण जर कमी कसं म्हणायचं हो?
का रे? म्हणजे शिक्षण भरपूर आहे.
अहो आणि मग नाही का तर अहो 5-6 वर्ष बाहेर वाटतच होतो मी.
किती झाले रे? बैलवाडी नव्हे, बालवाडी.
मग हा बालवाडी काय जात होता, तांदूळ मिळत होतो.
तिथं का जात होता रे? म्हणजे पोट भरायसाठी शाळेत जात होता.
कापूर आलोय.
ते बी खरंच आहे. बाबासाहेबांच्या चरणी
आशीर्वाद आहे.
मुलाची मैत्रीण मला भले.
वसंत आणि वेणू, खरंच तुम्हाला पाहिल्यानंतर मनाला किती आनंद होत आहे.
बोला बाबासाहेब,
पण वसंत, रात्रंदिवस आम्हाला एक चिंता आहे.
बोला. कशाची चिंता आहे बाबासाहेब? आपण कथन करा. त्या चिंतेचं निवारण करणं या तुमच्या मुलाचं कर्तव्य आहे.
अरे
तुमच्यावरती जर एखादं संकट आलं असेल तर त्या संकटाचं निवारण करणं माझं काम आहे. सांगा, कोणतं आपल्यावरती असं संकट आलेलं आहे?
पोरग किती चांगलं बोलतोय बघा.
वगैरे पाहिलं का?
पोरांच्याकडे बघितलं की अशी भुगतान हरते बघा.
अरे वा,
मला काय म्हणा बरं का महाराज, पोरं बाकी तुम्ही बेस्ट काढली बरं का.
काय रे, ती सांगायसाठी आलायस नाही काय?
अहो शिकवून शिकवून
शिक्षणाचं नाव कधी घेणार आहे?
जायचा नालायक, तुझ्या पोरांसाठी बाप छातीचा कोट करतो, मुलासाठी बाप काय नाही करत मला
शाबास.
आज मला तेच म्हणायचं आहे तर का नाही?
सांग. लगा या मुलासाठी यांचं एवढं एवढं राहिलं नो आयुष्य.
काय काय हा आयुष्याचं नाव घ्या ना मग.
किती कष्ट केले या जनतेसाठी, केले का नाही?
मग नाही काय केलं कष्ट? आणि मग अगदी बरोबर.
आता यात काय राहिले का?
नाही राहिलं.
नाही ना. अहो सारखा आजारी पडताय का नाही?
हा तब्येत ठीक नाही म्हणा.
मग तेच म्हणतोय मी.
आम्ही बोलत असताना मध्यंतर बोलायचं नाही.
कशाला मध्ये बोलतोय?
अहो
मला त्यांनी बोलतो की शंका एखादी विचारली तर राग येणार नाही,
अरे तुम्ही नोकरा शंका विचारा ना,
म्हणजे जीव राहावं ना म्हणून विचारतोय मी.
विचारा विचारा.
हे आईवर कोणतं पडलंय, बावर कोणतं पडलंय?
ही विचारासाठी चालायच नाही का नेमका?
नाही ती गोर आहे, हे जरा ते त्या मध्यम दिसतंय म्हणून म्हणलो.
अरे असू दे, तो आईवर असेल
नाही नाही नाही, आईवर पोरगा पडला तर बरं, मुलगी पडल्यावर आईची आमटीच होईल.
नाहीतर जावा मागा.
बघा तुमच्या.
विषय काय चाललाय नालाय का?
बोला बाबासाहेब.
वसंत, चिंता म्हणजे वेणूबद्दल चिंता आहे.
बाबा, कशासाठी चिंता करता माझी?
ती कोणती?
अरे कशासाठी कसं बोलता? आम्ही आजारी आहोत हे तुम्हाला माहित आहे. अरे हकीम केले, डॉक्टर केले, वैद्य केले, पण ह्या माझ्या रोगावर उपचार होत नाही.
पण माझ्या नशिबी भेवेनं जर लग्न करावा, वर बाप पण त्या मांडवात मिरवावा, हे त्या परमेश्वराजवळ मागणी आहे. ही माझी इच्छा पूर्ण होईल का रे असं मला वाटतं ना.
बाबासाहेब काळजी करू नका, कारण या गौरगरीब जनतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीवरती आहे. कारण भुकेल्याची भूक जाणली, तानेल्याची तहान जाणली, या तिन्ही खंडामध्ये आपल्या नावाचा नाव लौकिक आहे. तो परमेश्वर आपल्याला कधीही आपल्या पूर्ण इच्छा केल्याशिवाय या ठिकाणी सोडणार नाही आणि आमची तुम्हाला साथ आहे.
असं ना?
बाबासाहेब, माझ्या लग्नाची काळजी करू नका, अशी चिंता करू नका बाबा. तुम्ही सुखी तर आमच्या मनाला बरं वाटत आहे.
खरोखर वेणू, अरे तुम्ही किती आधार देता, मला समाधान वाटतं. वसंत वेणू, वा, आज तुम्हाला पाहिल्यानंतर खरंच किती भाग्यवान आम्ही आहोत. फुलासारखी दोन मुलं पाहिल्यानंतर मनाला फार फार आनंद होतो आहे.
पण बाबासाहेब, पण या दरबारमध्ये येत असताना एक अनुचित प्रकार आमच्या नजरेस पडला.
काय रे, म्हणजे
हो बाबासाहेब, ज्यावेळी आम्ही आपल्या पवित्र पावलाचं दर्शन घेण्यासाठी या राज दरबारकडे येत असताना समोरून तात्यासाहेब हातात कसली तरी बाटली घेऊन स्वतःचा तोल स्वतःला न सावरता या दरबारकडे येत असताना पाहिलं.
अनुचित
मनामध्ये विचाराला काय करत असतील म्हणलं, ही तात्या साहेबांना विचारण्या अगोदर बाबासाहेबांच्या कानावरती ही गोष्ट घालावी म्हणून या ठिकाणी आम्ही तुमचं दर्शन घेण्यासाठी लगबगीन आलो.
तो हरामखोर दरबारकडे येत आहे.
हो
वसंत वेणू, तुमची शाळेची वेळ झाली, जावा तुम्ही. त्याचा समाचार मी पाहतो, या तुम्ही, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
ठीक आहे बाबासाहेब.
माझा लहान भाऊ शूर असेल, वीर असेल असं वाटत होतं. हातात कसली तरी वाटते. पहारेकरी, मी आतमध्ये आहे.
हा
तो हरामखोर जर आला माझ्या परवानगीशिवाय आतमध्ये सोडायचं नाही, हे सगळं तुम्हाला ताकीद आहे.
नाही नाही, हे पहा आमचे मेवणे यांनी वग चांगला लावला, याचा शेवट चांगला व्हावा, वग असाच चालावा, यांनी 101 रुपया दिलाय.
आहे. हो बघ, तुला सांगू का, हे राजाबद्दल राजाजवळ आपलं काय बी चालतं, पण त्या हरामखोर चालत नाही.
होय होय होय. अरे ही धपकाय पण तो धबूक आहे.
ते हा दारू पिते, ती मरणाची गुराला मारते तसं मारते.
नाही नाही नाही, ती त्याच्या नादाला लागत नाही.
हा
तुझी दिवाळी आणि माझी कोंदरी होईल.
हा नवरे बाबा.
चल पारा बरोबर आहे.
शराब पीने वाले लोग, शराब पीने वाले लोग सबको दिल अपनाते हैं और प्यार करने वाले लोग दूसरे का दिल की कत्ल करता है. कौन है बाबा?
बघितलं असा का होणार आहे? काय त्याचा आरोग्याने काय म्हणणं
उडाल उडाल नव पडाल पडाल म्हणून नाही नाही, पडाल.
ओढाल ओढाल म्हणतोय. काय ते बघ कसले
हा ते आहे बघ, असं पेले की हसते.
अरे जो मर्द होता है ना, वो मर्द हिस्से अपने हाथों से खिलाते हैं.
बघ कसले बघ कसले.
ए अरे तू काय करतोय मागून जोडीदार?
मी पितो, मला कसले लागतं?
ए अरे का कामर दावं तोडलंय तुझ्या.
जरा एकदा तर प्यावा माणसाला.
अरे ऐक माझं का
अरे
आयला खाल्लं लगेच चढली कशी.
बोल.
तो माझा भाव,
हाँ?
मी तुझ्या काय बाची पिली का?
ए,
तोच मला दिले.
अरे मी दिले पण असा का बोलतोय तू?
तो माझा भाव, मला जास्त बोललो हे रांदेच्या
ए, तुला रांगचा म्हणतोय?
आवला दे, आवदे आवला दे.
ए,
तुटलं तुटलं का बघ.
ती फेविकॉलने चिटकाव जा.
कुणाला कुणाला म्हणतोयस तू काय?
येऊ नको म्हणलं तर नाही आलाय का?
अरे बाबा,
नाही आलाय.
अरे प्यायला मर्द असलो तो मर्द
हा कोणाचं बी काम नव्हतं.
काय नाही.
काय त्यांना आलाय तुझ्या धरून नाव.
हं? काय अशी दारू पितात का?
मी कशी बी पिऊ, मी काय कोणा हे बघ, तुमच्याकडून मागून घेतल्या, मागून घेतल्या म्हणल्यावर मग तुम्हाला राग यायला काय का माग आहे?
बर या नाही
मग हाणाय काय एवढू?
हे कोण लवडू? कोणाला लवडू म्हणतोय?
आय लवडू म्हणतो लाल.
कोणाला काय म्हणतोय तू?
लवडूचा भाव कोण?
मी सांगतो ना, मी सांगतो.
आता मारायचं नाही महाराज, जायचं.
ते कोणाचं काम नाही,
हे तुझं काम नव्हते, तूच पे.
ते तूच पे म्हणतोय.
ह्याला म्हणतोय तू पिऊ नको, तुम्ही पे.
हा बोल.
ह्याला ऊस
ए शहाणपणा करून बोल.
ऊस हा काय झालं वरडायला? हा बाबा काय म्हणतोय बोल, काय म्हणतोय बोल.
काय म्हणतो? काय म्हणतो?
तात्या साहेबांच्या 3 एकरात कॅस कसं नाही ते.
तुला काय करायचं आहे? तुला काय करायचं आहे? तुला काय करायचं? केस नाही
मी माझ्या मनात म्हणलो नाही, त्यानं मला सांगितलं.
मग
तुझ्या आईचा हा ना, हे कशा सांगत मला तुझ्या आईचा
ते
मला कशा सांगितलं?
आम्ही बोललो.
बाजूला,
मी म्हणलो लवडू, मी म्हणलं ह्यो म्हणलं, आम्ही ह्याला म्हणलो, ह्याला ह्याला म्हणलं मी.
म्हणतोय काय?
हा बोल, तुला जास्त झाल्या. मग बर काय झाले?
आतमध्ये आमचे थोरले बंधू आहेत का?
बघ जाऊन ह्याला म्हणतो, ह्याला ह्याला म्हणतो बघ जाऊन ह्याला.
मग.
बाबरा
तुम्ही इथं थांबा, ह्याला म्हणतोय बघ जाऊन. तुम्ही जा पडताला हो, पडताला पडताला. एवढी कशाला प्यायची? लोकांची मेहनत, लोकांची मेहनत म्हणून एवढी कशाला प्यायला?
मला मला माझ्या गालावर कोण बाई सुद्धा हात ठेवत नाही.
कशाला ठेवते असं वडावानी तोंड राहील. जाऊन सांगतो मी त्यांना, काय घेणार मला?
हो सांग.
काय सांगू?
क्रूर सिंग आल्यात.
हा
क्रूर सिंग आल्यात सांगायचं.
हा ते त्यांना सांग कोण सिंग आलाय म्हणून.
कोण कोण सिंग नाही, क्रूर सिंग.
कोण सिंग? अरे असं आहे काय?
क्रूर सिंग.